सख्ख्या बहिणीवर वाईट नजर ठेवणाऱ्या भावाने आपल्या अडीच वर्षाच्या भाचीची हत्या केली. आरोपी भाऊ हा बहिणीवर एकतर्फी प्रेम करत होता. तिच्याशी शारीरिक संबंध ठेवायची त्याची इच्छा होती. मात्र या संबंधात भाची वाटेत अडथळा असल्याचं मानत आरोपी मामाने भाचीला विहिरीत ढकलून दिले. आरोपी मामाने भाचीच्या हत्येची कबुली दिली, मात्र पोलिसांना यांच्यावर विश्वास बसत नाहीये. मिळालेल्या माहितीवरून आरोपीची बहीण ही आपल्या अडीच वर्षाच्या मुलीसह माहेरी राहत होती. ती आपल्या पतीपासून वेगळी राहत होती व राज्यातील देवस्थानमध्ये काम करायची. अलीकडेच आरोपीच्या वडिलांच्या मृत्यूनंतर बहिणीचा नवरा सासरी आला होता. गुरुवारी वडिलांवर अंत्यसंस्काराची तयारी सुरू होती. त्याचवेळी सातच्या सुमारास अडीच वर्षाची मुलगी बेपत्ता झाली. बहीण आणि तिच्या पतीने सर्व नातेवाईकांकडे चौकशी करत अखेर पोलिसांना मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार केली. पोलिसांच्या शोधानंतर घराच्या मागील बाजूस असलेल्या विहिरीत मुलीचा मृतदेह सापडला. पोलिसांनी या प्रकरणी आई, वडील व नातेवाईकांची चौकशी केली तेव्हा आई आणि मामा यांच्या जबाबात वेगळेपणा आढळला. यावरून पोलिसांना मामावर संशय आला. पोलिसांनी सक्तीने चौकशी करत खाक्या दाखविल्या असता आरोपी मामाने आपल्या गुन्ह्याची कबुली केली.